नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी इथं 2 किलो बटाट्याचे वेफर्स बनवलेले आहेत. तर बनवण्याची पद्धत जी आहे ती खूप साधी, सोपी आणि सिंपल आहे. तर चला आपण लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बटाट्याचे वेफर्स बनवतोय, त्यासाठी इथं मी मोठ्या आकारामध्ये अशा प्रकारचे 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. 2 किलो बटाट्याचे वेफर्स आमच्या घराला बस होतात म्हणून मी तेवढेच घेतलेत. तर मोठ्या साईजचे बटाटे घ्यायचे कधी पण वेफर्स बनवायला. त्यासोबतच इथं मी पाणी घेतलेलं आहे, कारण बटाटा हा काळा पडतो लगेच, म्हणून आपल्याला पाण्याची आवश्यकता पडते, त्यासाठी इथं मी पाणी घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला हे बटाटे जे आहेत ते सोलून घ्यायचे आहेत. तर इथं मी सर्वप्रथम बटाट्याची साल काढून घेते. साल काढताना एक वेळेला लक्ष ठेवायचं आहे की खूप घासून घासून आपल्याला याची साल काढायची नाही, एकदम हलक्या हाताने याची साल काढत जायचे. खूप घासल्यानंतर बटाट्याचा जो आतला भाग असतो तो पण सालीसोबत निघतो, त्यामुळे बटाटा जो आहे तो वेस्ट जातो. म्हणून काय करायचंय, एकदम हलक्या हाताने फक्त साल कशी निघेल हे आपण ट्राय करायचे आणि फक्त साल आपण हलक्या हलक्या हाताने काढून घ्यायचे. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व साल काढून घेतलेले आहे. तोच बटाटे कुठे खाली वरी खड्डा असतो तर त्यामध्ये जे राहिलेली साल असते ते अशा प्रकारे आपल्या साल काढायच्या जे आपलं असतं त्यांनी काढून घ्यायची त्याच्या समोरच्या भागाने. तर सेम याच पद्धतीने मी जे 2 किलो बटाटे आहेत त्याची साल जी आहे ती काढून घेते पूर्ण. तर इथं 2 किलो बटाटे माझे सर्व साल काढून झालेले आहेत, ते मी अशा प्रकारे पाण्यात ठेवलेले आहेत, कारण बटाटा हा लगेच काळा पडतो म्हणून जास्तीत जास्त त्याला पाण्याचा वापर करायचा. तर आता आपल्याला याचे वेफर्स बनवायचे आहेत. तर इथं माझ्याकडे 2 खिसण्या आहेत वेफर्सच्या. तर एक जी आहे ती माझी पहिली होती स्टीलवाली, पण याने खूप पातळ वेफर्स पडतात, ते असे प्लास्टिकच्या पेपरला चिटकून बसतात सुकल्याच्या नंतर, म्हणून मी इथं दुसरी आणलेली आहे. तर यांनी आज मी वेफर्स बनवणार आहे आणि जी स्टीलवाली आहे तिने मी जे डिझाईनवाले आहेत आपले ते बनवणार आहेत. तर ही मी स्पेशल वेफर्स बनवण्यासाठी दुसरी विकत आणली नंतर, तर यांनीच आज मी वेफर्स बनवणार आहे. तर काय करायचंय, हे बटाटे जे आहेत साल काढलेले ते घ्यायचेत आणि सिंपल याच्यावरती आपल्याला स्लाइस करत जायचे. तर अशा प्रकारे ह्या बटाटा खिसणीवरती हलक्या हाताने घासत जायचे, तर आपल्या ज्या बटाट्याच्या स्लाइसेस आहेत त्या खूप मस्त आणि एकसारख्या पडतात. खूप जास्त दाबायचं नाही, दाबल्यानंतर पण खूप जाडे जाडे आपले वेफर्स बनतात, त्यामुळे हलक्या हाताने थोडा थोडा भार लावतच याला आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे आपले वेफर्स जे आहेत ते करून घ्यायचे. तर पाहू शकता किती इझिली आपले वेफर्स जे आहेत ते आता बनतायत सर्व.
माझी जी पहिली खिसणी होती त्यांनी आपण बटाटा भजी कशी बनवतो ते वाले स्लाइस असतात त्या खूप छान बनत होत्या, पण आपले हे वेफर्स असतात ते आपण वाळवून घेतो, त्यामुळे ते वेफर्स दुपारच्या नंतर जरी काढले तरी पण ते त्या पेपरला चिटकून बसायचे, म्हणून आता मी थोडेसे जाडे बनवलेले आहेत. तर पाहू शकता किती छान अशा याच्या स्लाइसेस माझ्या बटाट्याच्या पडलेल्या आहेत. तर खूप सुंदर अशा एकदम एकसारख्या मोठ्या मोठ्या स्लाइस आहेत त्या बटाट्याच्या झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने मी जे सगळे बटाटे आहेत ते खिसून घेते. तर काय करायचं आहे, थोडे थोडे बटाटे खिसले आपण की बाजूला मी पाणी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये, त्यामध्ये आपल्याला हे बटाट्याच्या जे आपण वेफर्स खिसलेले आहेत ते टाकून घ्यायचे, कारण हे पण आपलं काळं होतं ताटामध्ये ठेवल्यावर जास्त वेळ, म्हणून लगेच हे आपल्याला थोडे थोडे 1-2 बटाट्याचे किसले की पाण्यामध्ये घालून घ्यायचेत. तर इथं मी राहिलेले जे बटाटे आहेत ते सर्व सेम प्रोसेसने मी किसून घेते. तर इथं माझे बटाटे किसून झालेले आहेत. तर काय करायचंय, एक वेळेला या पाण्यामधून धुवून आपल्याला हे बटाटे जे आहेत ते दुसऱ्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तर माझे थोडेच प्रमाणामध्ये आहेत, त्यामुळे मी हे लगेच किसले आणि आमचा नाश्ता ते झाल्याच्या नंतर लगेच मी हे वाफवून सुकायला घातले, त्यामुळे याला असं रात्रभर ठेवायची गरज पडली नाही. तुम्हाला जर हे रात्रभर ठेवायचे असतील तर व्यवस्थित 2 पाण्याने हे धुवून घ्या आणि भरपूर पाण्यामध्ये ते भिजत घाला नंतर. तर आता मी इथं गॅसवरती 2 पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, याच्यावरती मी हे वेफर्स जे आहेत आपले किसलेले ते शिजवून घेणार आहे किंवा वाफवून घेणार आहे. तर हे पाणी जे आहे ते छान आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. पाहू शकता पाण्यामध्ये खाली बबल्स यायला लागलेत, तेव्हा आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप जास्तही मीठ घालायचं नाही, पण थोडं जास्त घालायचं आहे, कारण पाण्यामध्ये मीठ जे आहे ते धुवून जातं. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला या पाण्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर मी इथं दोन्ही पातेल्यामध्ये मीठ घालून घेतले. सोबतच असे बटाट्याचे जे किसलेले वेफर्स आहेत ते मस्त असे दोन्ही पण मी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. तर वेफर्सच्या वरती आपल्याला पाणी येऊ द्यायचं आहे, एवढं पाणी त्यामध्ये आपल्याला ओतून ठेवायचं आहे. तुम्ही कधी पण बनवा मग ते, त्यामुळे आपले वेफर्स मग काळे होत नाहीत. तर पाणी माझं इथे चांगलं गरम झालेलं आहे. तर जे किसलेले वेफर्स आहेत ते मी आता या पाण्यामध्ये घालून घेते. खूप जास्त पाणी उकळवायचं पण नाही आपल्याला, फक्त आपण आदन आलं बोलतो ना, पाण्यामध्ये आवाज यायला लागतो हलका हलका गरम झाल्याचा, त्यावेळेला आपल्याला वेफर्स घालायचे आहेत, कारण वेफर्स हे पातळ पातळ आपले स्लाइस झालेले असतात तर ते लगेच शिजतात. तर उकळत्या पाण्यामध्ये तर खूप जास्त शिजतात, त्यामुळे हे पाणी आदन आलं किंवा गरम झालं की यामध्ये आपल्याला हे वेफर्स जे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. वेफर्स घातल्याच्या नंतर चांगलं याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि हे आपल्याला एक 2 ते 4 मिनिट वाफवून घ्यायचे आहेत फक्त, जास्त वेळ पण वाफवायचे नाहीत कारण हे लगेच शिजले जातात. गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायचे आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे वेफर्स जे आहेत ते शिजवून घ्यायचेत व्यवस्थित व्यवस्थित. अशा प्रकारे 1 ते 2 वेळेला याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत आपण शिजवतोय तोपर्यंत. तर पाहू शकता अशा प्रकारे लगेच 2-3 मिनिटांमध्ये आपले वेफर्स शिजून जातात. खूप जास्तही शिजवायचे नाहीत कारण त्याची चवही चांगली लागत नाही नंतर, आणि जेव्हा आपण वाळू घालतो त्यावेळेला तुकडे तुकडे पण होतात, त्यामुळे खूप जास्त शिजवायचे नाहीत. तर इथं माझे वेफर जे आहेत ते आता व्यवस्थित शिजलेले आहेत. मी एक 4 ते 5 मिनिट ठेवलं फक्त पाण्यामध्ये, जास्त ठेवायची गरज नाही. बटाटे फक्त आपले ट्रान्सपरंट दिसायला लागले आपले वेफर्स की आपल्याला हे पाण्यामधून काढून घ्यायचे. तर माझे दोन्ही पण इथे आता शिजलेले आहेत. तर अशा पद्धतीने 2-3 वेळेला त्याला चांगलं खालपसून आपल्याला हे मिक्स करायचं आहे किंवा हलवून घ्यायचं आहे, कारण त्यामुळे खालचे जे शिजलेले असतात ते वर येतात, वरचे कच्चे असतात ते खाली जातात. तर इथं मी एका पातेल्यावरती चाळणी ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपल्याला हे वेफर्स जे आहेत ते अशा प्रकारे झाऱ्याच्या मदतीने हे काढून घ्यायचे आहेत. तर सर्व जे दोन्ही पण आहेत ते मी इथे आता काढून घेते. मी थोडे जे आहेत ते डिझाईनवाले बनवलेत. तर वेफर्स काढून घेतल्याच्या नंतर ते जास्त शिजू नयेत यासाठी याच्यावरती आपल्याला जे आपलं साधं प्यायचं पाणी असतं ते अशा प्रकारे एक तांब्याभर तरी घालून घ्यायचं आहे, कारण ह्याची जी शिजण्याची प्रोसेस असते ती इथेच थांबते. मग जे गरम असतं ते थंड होतं लगेच, मग तेव्हा त्यामुळे आपण कितीही वेळ लागू आपल्याला हे सुकवायला, ते आता यापुढे शिजत नाहीये. तर हे माझे डिझाईनवाले काढून झालेत, आता प्लेनवाले आहेत ते पण मी माझे काढून घेते. दोन्ही पण माझे व्यवस्थित शिजलेले आहेत. तर सेम याला पण मी असंच केलेलं आहे. यावरती पण आपल्याला एक तांब्याभर पाणी घालायचं आहे. माझी क्वांटिटी कमी आहे म्हणून मी तांब्याभरच घातले. तुमचं जर जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही यावरती पाणी जे आहे ते जास्त टाका आणि हे थंड करून घ्या. त्यामुळे बटाटे हे जे वेफर्स आहेत आपले ते थंड होतात आणि मग ओव्हरकुक आपले होत नाहीत. तर इथं माझे दोन्ही पण आता काढून झालेले आहेत. याच्यावरती पण मी पाणी घालून घेते आणि आता हे आपल्याला सुकवायला जायचं आहे. तर इथं मी टेरेसवरती अशा प्रकारे प्लास्टिकचा पेपर अंथरून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला हे वेफर्स जे आहेत ते एका चाळणीमध्ये जेवढे असतील आपल्याला तेवढे अशा पद्धतीने एक वेळेलाच आपल्याला हे खाली करून म्हणजे टाकायची आहे चाळणी आपल्याला यावरती, आणि नंतर मग हे आपल्याला हळूहळू एक एक घेऊन सुकवायचे आहेत. कारण असं केल्याने पण आपले जे वेफर्स जे आहेत ते थंड होतात आणि सुकवायला मदत होते, म्हणजे ते जास्त चिटकून बसत नाहीत एकमेकाला. तर अशा पद्धतीने पटपट हे असे सुकवून घ्यायचेत. सुकवायला जास्त टाइम लागतो कारण हे वेफर जे आहेत ते आपल्याला एक एक वेगळे वेगळे करून सुकवावे लागतात. तर तशा पद्धतीनेच तुम्हीही तेवढेच करा जेवढे तुम्हाला पॉसिबल असेल एक वेळेला करणं तेवढंच, कारण आपल्या लेडीजला घरामध्ये बाकी पण खूप सारी कामं असतात.
तर चला आपले सर्वच्या सर्व वेफर जे आहेत ते सुकवून झालेले आहेत. तर मी अशा पद्धतीने व्यवस्थित हे सुकवलेले आहेत दोन्ही पण. याला आपल्याला एक 2 ते 3 दिवस उन्हामध्ये छान सुकवून घ्यायचंय. तिसऱ्या दिवशी पण ठेवा तुम्ही चाळणीमध्ये किंवा ताटामध्ये याला सुकवायला, म्हणजे हे छान आपले सुकून तयार होतात. तर इथे माझे जे वेफर्स आहेत ते व्यवस्थित वाळलेले आहेत, पण माझे वेफर जे आहेत ते असे पांढरे शुभ्र झालेले नाहीत. याचं कारण मी सांगते. आम्ही जिथे राहतो तिथे दमट हवामान असते, त्यामुळे जे आहे ते बटाटा हा लगेच काळा पडतो, म्हणून जास्त काळजी घ्यावी लागते. आणि हे पहा जे डिझाईनवाले आहेत ते खूप छान बनलेले आहेत. तर हे सफेद झालेत, पण जे आपले जे स्लायसेसवाले होते तो त्याला नॉर्मल कलर आलाय. कारण हेच कारण आहे की दमट हवामानामुळे बटाटा जो आहे तो लगेच काळा पडतो, म्हणून मी एवढी काळजी घेत होते त्याला पाण्यात ठेवण्याची. आणि हे मी सकाळच्या सकाळी लगेच करते, रात्री करून ठेवत नाही, नाहीतर आणखीन काळा होतो मग. तर चला आपण लगेच वेफर्स तळायला घेऊयात. वेफर्स तळताना पण एक लक्षात ठेवायचे, तेल जे आहे ते आपलं हलकं गरम पाहिजे. खूप गरम तेलामध्ये पण आपले वेफर्स जे आहेत ते लगेच करपू शकतात, म्हणून हे तेल जे आहे ते आपल्याला नॉर्मल गरम ठेवायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे वेफर्स जे आहेत ते अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर वेफर्स चवीला खूप छान झालेले आहेत, खायला खूप मस्त लागतात. आणि आमच्या इथे दमट हवामान असल्यामुळे हे पावसाळ्यामध्ये टिकत नाही, त्याला किडे लागतात किंवा बुरशी येते वेफर्सला, त्यामुळे मी जास्त प्रमाणामध्ये पण बनवत नाही. तर उन्हाळ्यामध्येच आपले हे वेफर्स बनवून आम्ही हे संपवून टाकतो, कारण एवढी मेहनत करून काय फायदा होत नाही. पावसाळ्यामध्ये हे नंतर खराब होऊन जातात, कारण आमच्याकडे खूप पाऊस असतो, त्यामुळेही मी हे थोड्याच प्रमाणामध्ये करते. तर अशा पद्धतीने आपले वेफर्स जे आहेत ते सर्व बनवून फ्राय होऊन तयार आहेत. तर चला आता आपण मस्त कुरुम कुरुम आपले वेफर्स जे आहेत ते खायला घेऊयात. तर माझी ही वेफर्स बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली? एकदम साधी सोपी आहे, पण मी वेफर्स बनवत होते म्हणून म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते माझी जी बनवण्याची पद्धत आहे ती. तर वेफर्स माझे तर जे आहेत ते खूप छान बनलेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले ही बनवण्याची पद्धत हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर माझी आजचा व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता खूप छान असे वेफर्स आपले तळून तयार झालेले आहेत. तर डिझाईनवाले पण आणि जे प्लेन बनवलेले आहेत ते पण दोन्ही पण छान झालेत. तर पाहू शकता मस्त अशी याला जाळी पण आलेली आहे आणि हे प्लेनवाले आहेत हे पण मस्त झालेले आहेत. पाहू शकता अशा पद्धतीने खूप मस्त झालेत. माझे जे पहिले होते ते खूप पातळ होत होते, ते तेलामध्ये टाकताच पूर्ण काळे करपून जायचे, त्याची चव पण चांगली लागायची नाही, म्हणून मी असे हलकेसे जाड बनवलेत, पण हे खूप मस्त झालेत. तर चला आजचा व्हिडिओ इथेच मी थांबवते. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.